कुठल्याही प्रकारचं व्यसन, ड्रग्सचं असेल, सिगरेटचं असेल, तंबाखूचं असेल, अल्कोहोलचं असेल, अंमली पदार्थ असतील, कुठल्याही प्रकारचं व्यसन हे व्यक्तीला त्याच्या कुठल्याही कारणामुळे तो करत असेल तर सगळ्यात पहिले त्या गोष्टीचा कारक आहे राहू, व्यसनाचं कारक आहे राहू. सगळ्यात पहिले जीवनातलं चांगल्या व्यक्तीला तो हटून टाकतो. असा व्यक्ती वेगवेगळ्या प्रकारचे तर्क कुतर्क करायला चालू करतो. मी म्हणेन ती पूर्व दिशा, माझंच खरं, आणि घरातल्यांच्या इतरांच्या चुका देखील तो काढायला चालू चालू करतो. स्वतःची चूक कधी मान्य करत नाही. ह्या गोष्टी मी बऱ्याचदा पाहिलेल्या. ज्यावेळेस माझ्याकडे लोक सल्ला घेण्याकरता येतात, अशा वेळेस असा व्यक्ती स्वतःचं देखील नुकसान करतो, परंतु घराचं देखील नुकसान करत असतो. म्हणून हे व्यसन लवकरात लवकर सुटावं किंवा निगेटिव्ह राहूचा प्रभाव कमी करण्याकरता काय करता येईल, तर राहू सगळ्यात प्रथम हा कुठल्याही प्रकारचे नियम पाळत नाही. नियम तोडायचा कारक राहू आहे. म्हणून कुठल्याही प्रकारचे कायदे ह्या लोकांनी नाही तोडले पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या गोष्टीच्या आहारी जाऊन चुकीच्या घटना यांच्याकडनं घडू शकतात आणि यांना तुरुंगवास देखील भोगावा लागू शकतो. रोज गोमूत्र किंवा गो अर्क गरम पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये नक्कीच सकाळ सकाळी घ्यावं, ह्याने खूप चांगला फरक पडतो. आणि मानसिक शक्ती, मनाची इच्छाशक्ती देखील वाढवली पाहिजे. धन्यवाद.